बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur शहरातील खराब रस्ते, ऐन सणातील खंडित पाणी पुरवठा आणि फुलेवाडी स्लॅब दुर्घटना प्रकरणातील ठेकेदारांवर कारवाई होण्याबरोबरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी, असे स्पष्ट आदेश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज महापालिकेत झालेल्या आढावा बैठकीत दिले. Kolhapur शहरातील नागरिकांना चांगल्या पद्धतीनं सेवा मिळावी यासाठी प्रशासनानं कामकाजामध्ये सुधारणा करावी, अशी अपेक्षाही नामदार आबिटकर यांनी व्यक्त केली. या बैठकीत आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. आमदार सतेज पाटील यांच्यावरही क्षीरसागर यांनी तोंडसुख घेतलं.
Kolhapur शहराच्या विविध प्रश्नांवर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल mahadik यांच्या समवेत महापालिका अधिकाऱ्यांबरोबर आज प्रथमच बैठक घेतली. ही बैठक नेहमीसारखी नको तर त्यातून कृती आवश्यक आहे असं सांगत आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेच्या मोकळ्या जागेवर एक व्यक्ती इमारत बांधून ती विकत आहे, प्रशासनाला याबाबत माहिती असूनही कारवाई होत नाही असं सांगत आक्रमक पवित्रा घेतला. दरम्यान मोकळ्या जागा ताब्यात घेऊन त्यावर किती दिवसात महापालिकेचं नाव लावणार असं विचारत मोकळ्या जागेवरील अतिक्रमण तातडीनं काढावीत अशी सूचना पालकमंत्री आबिटकर यांनी केल्या. महापालिकेमध्ये एकूण पदांपैकी 39% पदं रिक्त आहेत, त्यामुळे कामावर मर्यादा येत आहेत, त्यामुळे कंत्राटी पद्धतीनं काही जागा भराव्यात अशी मागणी क्षीरसागर यांनी केली. तसंच रिक्त पदांचा आकृतीबंध मंजूर करण्यासाठी पालकमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करावा अशी मागणी आमदार क्षीरसागर यांनी केली. महापालिकेचं उत्पन्न वाढलं तर खर्च करणं सोपं जाईल, त्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत असं पालकमंत्र्यांनी सांगितलं. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बांधकामाचा आढावा शहर अभियंत्यांकडून घेतला. शहरातील रस्ते काँक्रीटचे व्हावेत त्यासाठी प्रस्ताव पाठवावा असं पालकमंत्र्यांनी सुचवलं. Kolhapur शहरातील 100 कोटींच्या रस्त्यांचाही त्यांनी आढावा घेतला. रस्त्यांचा दर्जा चांगला राहिला पाहिजे, त्यासाठी फक्त ठेकेदाराला जबाबदार धरता कामा नये, तर रस्त्याचं काम पाहणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई झाली पाहिजे असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. आमदारांना विश्वासात घेतलं जात नाही, त्यांच्या प्रश्नांचं उत्तर दिलं जात नाही, पत्राला केराची टोपली दाखवली जाते अशी संतप्त प्रतिक्रिया आमदार क्षीरसागर यांनी व्यक्त केली. Kolhapur शहर 100% खड्डेमुक्त होऊ शकतं, त्यासाठी प्रशासनानं गांभीर्यानं घेतलं पाहिजे. लोकांच्या भावना तुमच्यासमोर मांडतोय असं आमदार अमल mahadik यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. Kolhapur शहरातील लोकांचा श्वास गुदमरतोय, त्यामुळे रिंग रोड झालेच पाहिजेत, त्यासाठी पाटबंधारे विभागाबरोबर बैठक घ्यावी. भूसंपादन करताना महापालिकेनं जमीनधारकांना TDR द्यावा, त्यासाठी सकारात्मक असायला हवं अशी अपेक्षा पालकमंत्र्यांनी व्यक्त केली. परताळा, जयप्रभा, शालिनी सिनेटोनबाबतही चर्चा झाली. बिंदू चौकातील कारागृह शहराबाहेर हलवलं तर पार्किंगचा प्रश्न सुटून आजूबाजूच्या इमारती विकसित होण्यास मदत होईल असं आदिल फरास यांनी सांगितलं. काळम्मावाडी पाणी प्रश्नावर जोरदार चर्चा झाली. 7 वर्षांपूर्वी मोटर खरेदी केल्या होत्या, त्या कालबाह्य ठरल्या आहेत असं सत्यजित कदम यांनी सांगितलं.
ऐन सणासुदीच्या काळात Kolhapur शहराचा 8 दिवस पाणी पुरवठा खंडित झाला. ही बाब गंभीर आहे. त्यामुळे केवळ ठेकेदाराला जबाबदार न धरता अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, असंही पालकमंत्री आबिटकर यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर फुलेवाडी इथल्या फायर स्टेशनच्या बिल्डिंगचा स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यासोबत महापालिकेच्या अभियंत्यांवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
आम्ही सगळ्यांनीच तिघांनी सुद्धा ज्या सूचना दिलेत, मला असं वाटतंय आणि मला खात्री आहे की आजच्या बैठकीच्या निमित्तानं Kolhapur महानगरपालिकेतल्या दर्जेदार सुविधा कशा आम्ही देऊ शकतोय त्याचा रिझल्टसुद्धा आम्ही मंडळी देणार आहोत. आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक ज्या काही उणिवा होत्या त्या उणिवांबद्दल सुद्धा आज आम्ही अनेक गोष्टींवरती, विशेषतः पाणी पुरवठा विभागामध्ये 7 दिवस शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही, याचं उत्तरदायित्व केवळ त्या कंपनीचं नाही तर आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या चुका केल्या त्याची चौकशी समिती आम्ही नेमली आहे. त्याच्या माध्यमातून जे जे लोक असतील त्यांच्यावरती 8 दिवसात कारवाई होतील. दुसरं, काल फुलेवाडीमध्ये जी काही गंभीर घटना घडली, स्लॅब बांधायच्या आधी कोसळतो याच्या इतकं दुर्दैवी काय नाही. जी बांधकाम कमिटीतले सगळे लोक असतील, तिथला इंजिनियर असेल, आणखीन कोण असतील, ठेकेदारावर दोष नाही. ठेकेदार हा सगळ्यात लास्ट घटक आहे, त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करण्याची शासनाच्या अधिकारी म्हणून जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावरती आहे त्यांचं उत्तरदायित्व निश्चित करून त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई होईल. त्या दोन्ही कारवायांबरोबर शहराच्या विकासाचे रिंग रोडचा विषय असेल, पाणी पुरवठ्यातल्या भविष्यातल्या सुधारणा करण्याचा विषय असेल, पार्किंगचा शहरातला विषय असेल, कचऱ्याच्या निर्मूलनाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, यासाठीचं जी काय बैठकीत चर्चा झाली ती अतिशय सकारात्मक होती.
Kolhapur शहरातील रस्ते, आरोग्य, पाणी पुरवठा, बांधकाम परवाना तसंच इतर सर्व प्रश्नांबाबत येत्या आठवडाभरात प्रशासनानं अभ्यास करून आराखडा तयार करावा आणि या आराखड्यानुसार 13 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांबरोबर होणाऱ्या बैठकीत सकारात्मक चर्चा करावी, अशी अपेक्षा नामदार आबिटकर यांनी व्यक्त केली.